लातूरमध्ये लोकसभेच्या तोंडावर काँग्रेसला एक मोठा धक्का बसलाय. डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर आणि उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटूरे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत आज मुंबईतील भाजप कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या पक्षप्रवेशामुळे जिल्ह्यात काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. अर्चनाताई पाटील चाकूरकर या माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा आहेत आणि राजेश्वर निटूरे हे उदगीरचे तब्बल सात वेळा नगराध्यक्ष राहिलेले आहेत. आता या पक्षप्रवेशामुळे Latur लोकसभेचे चित्र बदलणार असं दिसून येत आहे. या पक्षप्रवेशानंतर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार. इथे जमलेल्या सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, आपले सन्माननीय सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, ज्यांच्या विश्वासावर आम्ही आज इथे आयुष्यातलं एक मोठं पाऊल उचलतोय, तुमचे माझे श्रद्धास्थान आदरणीय देवेंद्र भाऊ. मागच्या एक वर्षापासून भारतीय जनता पक्षाला वेग तर आहेच पक्षाचा, पण अतिवेगाने जे पुढे नेत आहेत ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, माझे पालक म्हणायला हरकत नाही कराड साहेब, कारण ह्या माझ्या मी आज इथे उभी आहे तर मागच्या सात आठ वर्षापासून या स्टेजवर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने माझं माझ्या परिवाराचं सकारात्मक मन वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळं त्यांचेही आभार आहेत. आमचे खासदार शृंगारे साहेब, बसवराज पाटील साहेब, उपस्थित गोविंदांना, आमच्या जिल्ह्यातले राम बलराम संभाजी भैया आणि अभिमन्यू भैया, अरविंद पाटील निलंगेकर, उपस्थित सर्वच मंडळी, राणा दादा, दादा किती वेळा आपलं बोलणं झाले आपल्यालाच माहिती आहे फक्त. तर आज एक आयुष्याच्या एका चांगल्या वळणावर मी तुमच्यासमोर उभी आहे. आज दिवस पण अतिशय शुभ आहे, रंगपंचमीचा दिवस आहे. सर्वप्रथम माझ्यातर्फे आणि इथे जमलेल्या स्टेजवरच्या प्रत्येकातर्फे आपल्या सर्वांना रंगपंचमीच्या शुभेच्छा. मी आज विशेष आभार मानणार आहे आपले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं, आदरणीय अमित शहा साहेबांचं, आपले अध्यक्ष जे आहेत नड्डा साहेबांचं, त्याच्यानंतर बावनकुळे साहेब आणि सर्वात not last but not the least the most Devendra Fadnavis भाऊंचं. मध्ये एक मला एक निर्णायक क्षण, हा हा निर्णय का घेतला संभाजी भैयांनी त्याची पार्श्वभूमी जरी सांगितली तर भैया एक निर्णायक क्षण आला ह्याच्यामध्ये. सप्टेंबर महिन्यात स्वतंत्र भारताची जी नवीन संसद आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जी तयार झालेली आहे त्या संसदेतलं पहिलं जे विधेयक पारित झालं, नारी शक्ती वंदन विधेयक जे होतं, त्या तो ऐतिहासिक निर्णय होता. पन्नास टक्के महिलांना राज्य चालवण्यासाठी, कायदा बनवण्यासाठी, तिथे वेगवेगळ्या भागात शासन करण्यासाठी तेहतीस टक्के रिप्रेझेंटेशन देणं म्हणजे हे एक अतिशय धाडसी आणि निर्णायक पाऊल होतं. मग त्या त्या दिवशी मला असं वाटलं की या प्रक्रियेमध्ये सामाजिक क्षेत्रात आम्ही काम करतच होतो, मग मी एकटी एक रिप्रेझेंटेशन असेल, पण या निर्णयामुळं तेहतीस टक्के महिला, प्रत्येक जण पत्रकारांना प्रश्न विचारतात एवढ्या महिला आणणार कुठून, भाऊ तुम्हाला कदाचित पन्नास टक्के जागा द्याव्या लागतात, कारण महिला भरपूर अवेलेबल आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करतात, राजकीय क्षेत्रात काम करण्याची थोडीशी भीती वाटते, पण आरक्षणामुळे काय होईल तर त्यांना तो ती संधी मिळेल. मोदी साहेबांनी वेगवेगळ्या महिलांना जात, धर्म, प्रांत या कुठल्याही याच्या वर जाऊन कुठंतरी उगीच मोठ्या लोकांना छोट्या चर्चेत अडकवून ठेवून त्यांची उंची कमी करण्याचा प्रयत्न करतात, पण मोठी लोक तोंडाने बोलत नसतात, त्यांच्या ऍक्शन मधून दिसतं. आणि मोदी साहेबांनी महिला आरक्षण बिल पारित करून त्यांच्या ऍक्शननी दाखवून दिलं की पन्नास टक्के महिला ह्या त्यांच्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत. माझा वैयक्तिक प्रवास बहुत थोडासा, मी मागच्या तीस वर्षात साहेबांसोबत काम करत असताना अनेक कर्तृत्ववान महिला, म्हणजे त्या बीजेपीमध्ये असू द्या, काँग्रेसमध्ये असू द्या, वेगवेगळ्या दिल्लीमध्ये राहिल्यामुळं देशातल्या सुषमा स्वराज असतील किंवा सोनिया गांधी असेल, प्रत्येकाला जवळून बघता आलं मला, त्यांना अनुभवता आलं. त्यांचा विशेष प्रभाव हा माझ्या या निर्णयामध्ये नक्कीच आहे. भाऊ, काम करत असताना आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि महत्वाचं म्हणजे तुमचं पालकत्व माझ्या पाठीशी असावं. जी जे काम दिलं भाऊ, मी सचोटीने प्रामाणिकपणे, मला कामच करता येतं, मी अगदी फूट सोल्जर आहे, ग्राउंडला काम करते. इथे लातूरची जेवढी मंडळी आहेत त्यांना माहिती आहे की फोन, एस एम एस कधीही मी त्यांच्यासाठी तयार असते. तर ते करत असताना भाऊ, हा जेव्हा मी निर्णय घेतलाय तर मी तुम्ही जी जबाबदारी द्याल ती माझ्या कॅपॅसिटीनी शंभर टक्के पार पाडण्याचा प्रयत्न करेन, हेच मी आश्वासन देते.